Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खांदाकॉलनी मूलगंधकुटी विहार येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून 14 एप्रिल रोजी सकाळपासूनच वंदना, पूजा, पाठ, प्रबोधन कार्यक्रम ठेवून भीम जयंती उत्साहात साजरी करत असून या विहारात दर्शनासाठी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन सर्व बांधवांना शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी भेट दिली आणि कमिटी अध्यक्ष दिनेश जाधव यांनी यथोचित सन्मान केला.
विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं आज संपूर्ण देशात नव्हे तर संपूर्ण जगात बाबासाहेबांची जयंती सर्वत्र साजरी केली जाते. बाबासाहेबांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याच्यासाठी दलित समाजातले, बहुजन समाजातले अनेक तरुण आज सज्ज होत आहेत. बाबासाहेबांनी आपल्या उभ्या हयातीमध्ये स्वतःच्यासाठी कुठलंही काम न करता समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी काम केलं आणि त्यावेळेचा समाज नाही, त्या समाजाच्या पुढच्या अनेक पिढ्यांचा त्याच्यातून उद्धार झाला. म्हणून सुरेश भटजी म्हणाले, कोटी कोटी उद्धारली कुळे भीमराया तुझ्यामुळे. आज खरोखर आपल्याला अनुभवायला मिळत आहे की आज शिकून सवरून समाजामध्ये प्रतिष्ठा मिळून या पिढ्या आज मानानं सन्मानानं जगतायत, त्या केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेबांच्या मुळे. त्यामुळे त्यांच्या या कार्याला अभिवादन करण्यासाठी आज खांदा कॉलनी मधल्या या मूलगंध कुटी बुद्धविहारामध्ये आज मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा होतोय. या निमित्तानं अध्यक्ष महेंद्रजी असतील, दिनेशजी आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी पदाधिकारी, सदस्य यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की समाजासाठी एक चांगली व्यवस्था आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी निर्माण करून दिली आणि पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या कार्याला या ठिकाणी मनपूर्वक अभिवादन करतो.